Shrimati Panchshila आर्ट्स, सायन्स अँड कॉमर्स वुमेन्स कॉलेज, हरदोली, सिहोरा येथे राष्ट्रीय परिषद व वार्षिक कार्यक्रम संपन्न. दिनांक 24 जानेवारी 2025ला श्रीमती पंचशिला आर्ट्स, सायन्स अँड कॉमर्स वुमेन्स कॉलेज, हरदोली, सिहोरा येथे राष्ट्रीय परिषदेसह वार्षिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी आंतरमहाविद्यालयीन कबड्डी स्पर्धा, विज्ञान प्रदर्शनी, कला व हस्तकला प्रदर्शन तसेच पोस्टर स्पर्धांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन प्रमुख अतिथी डॉक्टर संजय कवीश्वर आणि डॉक्टर सतीश चाफले व तसेच संस्थेचे अध्यक्ष लिखेश मेश्राम, डॉक्टर विजय पारधी तसेच श्रीमती पंचशिला मेश्राम यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर अजय पोटभरे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला व राष्ट्रीय परिषदेचे मुख्य वक्ते म्हणून डॉक्टर राजकुमार खापेकर, डॉक्टर तुषार चौधरी, डॉक्टर राजशेखरन, डॉक्टर प्रमोद फटिंग, डॉक्टर गजानन पाटील व विकास मेश्राम, अनिल मेश्राम, अनिल लोणकर यांनी विविध विषयांवर आपली व्याख्याने यावेळी सादर केली. कार्यक्रमाची सुरुवात करताना महाविद्यालयीन प्राध्यापिका सौ पूजा पटले यांनी ब्लिट्स या नावाचे महत्त्व स्पष्ट केले. ब्लिट्स म्हणजे आव्हान आणि यामध्ये प्रत्येकाने आपल्या क्षमतांचा सर्वोत्तम उपयोग करून जास्तीत जास्त यश मिळविण्याचे प्रयत्न केले पाहिजे. या प्रसंगी सौ चंद्रमा बोरकर तसेच AISF अध्यक्ष रवी बावणे उपस्थित होते. रामदयाल पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाच्या ग्रंथालयाचे उद्घाटन डॉक्टर स्वाती शंभरकर व डॉक्टर कृतिका मुंशी यांच्या हस्ते संपन्न झाले. यानंतर ग्रंथालयाच्या महत्त्वावर त्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी हरदोली गावचे उपसरपंच धर्मेंद्रजी उर्फ बालूभाऊ कटरे व मार्कंड राणे, माजी सरपंच उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली गभने यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक गिरजाशंकर दुवारे यांनी मांडले. ग्रंथालयाच्या प्रास्ताविक भाषणाची जबाबदारी शुभम मसूरकर यांनी सांभाळली. महाविद्यालयाचे सचिव विवेकानंद मेश्राम यांनी अध्यक्षीय भाषणातून उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन श्रीमती वर्षा फुले यांनी केले. या राष्ट्रीय परिषदेत कृत्रिम बुद्धिमत्तेचा समाजातील विविध क्षेत्रांवरील प्रभाव, उद्योजकतेचा ग्रामीण अर्थव्यवस्थेवरील परिणाम तसेच जागतिक तापमान वाढीची आव्हाने व त्यावरील उपाय या विषयांवर व्याख्याने सादर करण्यात आली. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांची, प्राध्यापकांची तसेच गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयाचे प्राध्यापक प्राध्यापक DM Lanje, प्राध्यापक JS कुलरकर, प्राध्यापक विजय राणे, प्राध्यापिका सीमा राणे, प्राध्यापिका मृणाली बिसेन, प्राध्यापक RK Ganvir, प्राध्यापक JP Meshram, प्राध्यापिका नंदा राऊत, प्राध्यापिका आरती राऊत, कुमारी लक्ष्मी ईश्वरकर तसेच कर्मचारी वर्गातील सोनाली मेश्राम, वैशाली नागपुरे, वर्षा राणे, अपर्णा मानवटकर, अक्षय फटिंग, जयकुमार नागपुरे, आशिक मंद्रेले, अविनाश मरसकोले, रवी गेडाम, राजेश काटवले आणि तुषार बागडे यांनी आपली उपस्थिती दर्शविली व अथक परिश्रम घेतले.